हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलेलो आहोत आपण भीमथडी जत्रेमध्ये. ही जत्रा पुण्यातील ॲग्रिकल्चर ग्राउंड या ठिकाणी भरलेली आहे आणि या जत्रेचा कालावधी आहे वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर. तर चला, आणि या जत्रेमध्ये तिकीट आहे साठ रुपये तिकीट आहे. तिथे मी ऑनलाईन किंवा कॅश कसेही पे करू शकता आणि इथे गाडीचं पार्किंग हे पूर्णपणे फ्री आहे. तर चला मग, तर सर्वात प्रथम एंट्री केल्यानंतर बघा इथे आपल्याला छानपैकी असं तुळशी वृंदावन आणि त्याभोवती सजावट केलेली दिसते. थोडंसं पुढे गेल्यानंतर इथं केलेली आहे त्यांनी नर्सरी, वेगवेगळ्या प्रकारची झाडं त्यांनी इथे लावलेली आहेत. खूप छान असं खूप सुंदर असं वातावरण आहे आणि आज आहे संडे आणि संडे म्हणले की खरंच कुठेही गर्दीच असते आणि अशा ठिकाणी पुणेकर हे तर ते जातातच. तर इथे बघा हा आहे नंदी, हे आहे म्हणतात भविष्य सांगणार. आपण जे बोलतो आपल्याबद्दल काय आहे ते सगळं सांगत असतो. पुढे आल्यानंतर हा जो मोठा आहे तो खूप छान अशी सजावट केलेली होती इथे आणि ते सगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. हे पहा, खूप मोठ्या पटांगणामध्ये त्यांनी अशी सजावट करून छान अशी वेगवेगळी सिस्टमॅटिक पद्धतीने असे स्टॉल लावलेले आहेत. प्रत्येक स्टॉलला नंबर दिलेला आहे आणि जे स्टॉल आहेत त्या स्टॉलमध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, डिझायनर कपडे किंवा मग अजून वेगवेगळ्या प्रकारचे असे इथे स्टॉल लागलेले आहेत.
आपली लग्न कार्य पूजा फक्त ह्या वेळेस कोण साड्या नेसतं है ना? वर्षातून एकदा दिवाळी.
आता हा जो स्टॉल आहे तो गुजरातचा आहे पहा. आणि इथे तर ह्या साड्या ज्या आहेत ना खरंच खूप सुंदर होत्या, हँडलूमच्या साड्या आहेत त्या आणि त्या इतक्या सुंदर बनवलेल्या आहेत, अगदी छान अशा नाजूक अशा डिझाईननी बनवलेल्या आहेत आणि त्याला वेगवेगळे डिझाईन केलेले आहे, मोती लावलेले आहेत, प्लस स्टोन लावलेले आहेत. तसंच पुढे आल्यानंतर इथे बघा आसामच्या इथे आणि हे जे खूप एक बांबूपासून बनवलेले आहे ते खूप सुंदर आणि खूप टिकाऊ आहे. वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये डिझाईन केलेले आहेत, खूप सुंदर अशा या डिझाईन होत्या आणि मजबूतही तेवढ्याच होते, ते खूप सुंदर होत्या. पुढे आल्यानंतर ह्या आहेत आपल्या पर्स. आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांना जातो, कुठे फिरायला जातो तर आपल्याला वेगवेगळ्या पर्स ह्या हव्या आहेत असतात. खूप सुंदर अशा काम केलेलं आहे ह्या आणि खूप सुंदर डिझाईनमध्ये केलेलं आहे, जशा आपल्याला हवेत तशा आहेत आणि आपण प्रत्येक कार्यक्रमासाठी घेऊन जाण्यासाठी पण आहे. त्याच्यामध्ये पॉकेट पण खरंच खूप छान आहेत, पार्टिशन आहेत, मस्त आहेत.
आता हा जो स्टॉल आहे तो थोडासा वेगळा आहे, कारण ह्या ज्या ठिकाणी ज्या बनवलेल्या वस्तू आहेत ना, तर त्या दिव्यांग व्यक्तींनी बनवलेल्या आहेत हे पहा. आणि खूप सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवल्या आहेत. त्याच्यामध्ये पर्स आहेत, नाकातली नथ आहे, कानातले पर्स, हँडबॅग, गणपती, पेंटिंग, चित्रकले खूप छान आहे. आणि त्यांना बोलता येत नाही, तुम्ही पाहू शकता ते कसे हातवारे करून असे. तर हे पहा, इथे खूप सुंदर असं डिझायनर अशा ह्या बनवलेल्या आहेत मूर्ती, छान छान अशा बनवलेल्या आहेत. ह्या आपण लग्नामध्ये किंवा एखादा कार्यक्रम असेल तर तेव्हाही वापरू शकतो. आपली सांस्कृतिक परंपरा जपण्याचा आहे ते पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि हे पहा, इथे बैलगाडी वगैरे सगळं हँडलूम आहे आणि खूप सुंदर वस्तू बनवलेल्या आहेत. इथे घरामध्ये आपण त्याचे शोपीस म्हणून सुद्धा वापर करू शकतो किंवा लग्न कार्यामध्ये रुखवतासाठी त्याचा वापर करू शकतो. पुढे आल्यानंतर इथे बघा शिवाजी महाराजांच्या मूर्ती आहे, विठ्ठलाची, गणपती प्लस स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे. आणि इथे वाघनखेही तुम्हाला पाहायला मिळते, तसं त्यांनी बनवलेलं आहे. खूप सुंदर असं इथे बनवलेलं आहे हे. इथे शेणापासून बनवलेल्या वस्तू आहेत. शेणाची गादी म्हणजे बस्कर ही इथे शेणापासून बनवली आहे. चला तर मग आपण पाहूयात.
आणि थोडासा ओलं करावा लागेल ना?
काही गरज नाही. आम्ही इथे जाळत होतो, आम्ही सारखी कुस्ती जाते. हे तुम्ही ना उंबऱ्यावरती ठेवा किंवा देवघराच्या बाहेर ठेवा, याचे पॉझिटिव्हिटी मिळायला.
आता हा पण स्टॉल तसाच आहे की ते शेणापासून बनवलेल्या वस्तू आहे. आता लहान मुलांसाठी पण आहे आणि शोपीस म्हणूनही तुम्ही ठेवू शकता.
हे डॉ ठेवलंय, पॉलिश वगैरे करून ठेवलं.
मग पाणी वगैरे लागल्यानंतर काय?
नाही, याच्यामध्ये आम्ही चिंचोका पावडर वगैरे टाकतो, ज्याने याला बाइंडिंग येतं.
हो,
पाणी वगैरे लागलं तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही, पडलं तरी ते तुटत नाही. फक्त पाण्यात असं भिजत ठेवलं की मग हा.
त्याच्यावरती लावले. हे ठेवलेत आम्ही प्रोडक्ट असे शेणापासून.
हे पाच सहा वर्ष आरामशीर जात.
हे जसे पीस आहेत ना, यांना कलर करून आपण वरती लावले तर तसे पीस बनवले.
हा.
आता इथे जे बनवले आहेत आपले पापड, पापडाचे वेगवेगळे प्रकार आहेत. उडदाचे पापड, तांदळाचे पापड, बाजरीचे पापड.
कणकेच्या शेवळ्या आहे, कणकेचा गव्हाचाच आहे.
नाही, हे गव्हाचेच आहे. तुम्ही कणिक म्हणताय मला.
थालीपीठची भाजणी होते, मसाले ते वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप टेस्टी आणि खरंच खूप भारी लागत होते.
तर हे आहेत आपले टोपले सूप आणि याचं प्रात्यक्षिक म्हणजे ते तिथं बनवून लगेच देत होते, ज्या आकारात तुम्हाला हवं आहे त्या आकारात लगेच देत होते ते बनवून. खूप सुंदर त्याचे डिझाईन होते, आकार होते आणि खूप मजबूतही होते. गावाकडे अजूनही याचाच वापर करतात आणि हे जे आहे ते फळं ठेवण्यासाठीही याचा वापर केला जातो.
हे अडीचशे रुपये.
वरला कुठचा आधी हे असं सगळं ओके केलेलं आहे.
आता आलेलो आहोत आपण खाण्याच्या एरियामध्ये. व्हेज नॉनव्हेज अगदी उत्तम प्रकारचे पदार्थ आपल्याला इथं खायला मिळतील. हे पहा, तर सर्वात प्रथम इथे थालीपीठ बनवलेलं आहे. थालीपीठ, दही आणि त्याबरोबर थोडीशी मटकी, खूप सुंदर टेस्ट होती. त्याचबरोबर इथे मोदकही बनवले होते, उकडीचे मोदक. तर त्या दोन प्रकारचे होते, एक तुप तुपाचा मोदक आणि एक बिना तुपाचा मोदक, पण इतके टेस्टी होते, खरंच खूप भारी लागत होते. त्याचबरोबर इथे मासवडी. आता मासवडी शक्यतो बनवायला ख अवघडच आहे, पण इथे त्यांनी खरंच खूप छान बनवली होती. त्याची ही प्लेट होती, त्याचा रस्सा वगैरे खूप सुंदर बनवलेली होती मासवडीचा प्रकार हा. आता हे जे आहे ही खपली गव्हाची खीर जी आहे ना ती, आणि याबरोबर होती तळ तुपातली जिलेबी आणि ही खपली गहूची खीर होती, तीही खूप टेस्टी आणि खूप सुंदर होती. तर इथे बनवली होती आळूची वडी आणि शिंगोळी. आता शेंगोळी हा बऱ्याच प्रकारला लोकांना माहीत नसेल, पण शेंगोळी हा एक प्रकार आहे. त्यांनी ऑप्शन म्हणून एक शेंगोळी किंवा शेवग्याची भाजी ऑप्शन म्हणून ठेवले होते, पण त्याही स्टॉलला खरंच खूप गर्दी होती. भीमथडीतलं मुख्य आकर्षण म्हणजे खानदेशी स्टाईलचे खापरावरील मांडे, म्हणजे याला पुरणपोळीही म्हटले जाते. त्याची करायची पद्धत कशी आहे आणि ती कशा प्रकारे केली जाते हे आता आपण पाहूयात. खूप सुंदर लागते टेस्टला. चला तर मग.
सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रणाखाली आहे. कोणीही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नये. सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत.
कुठं आहे बाई तू? बाळा.
तर आता आपण जाऊयात नॉनव्हेजच्या एरियामध्ये. नॉनव्हेजमध्ये काय काय आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण इथे गर्दी बघा किती आहे आणि संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत तरी पुणेकरांनी एवढी गर्दी केलेली आहे. कुठलीही गोष्ट असू द्या, भीमथडीची यात्रा असू द्या, दरवर्षीची असू द्या, तर पुणेकर भरभरून त्या प्रतिसाद देतात आणि खरंच खूप छान आहे. या ज्या महिला आहेत त्या बचत गटातून येतात, खूप लांबून लांबून येतात. त्यांचं त्यातनं कष्ट दिसतं आपल्याला, ते किती मेहनत करून हे सगळे. तर आता चाललेलो होतो आपण नॉनव्हेजच्या एरियामध्ये. तर इथे बघा, इथे चार प्रकारचे आहेत. एक दोन प्रकारचे फिश आहे, बोंबील आहेत आणि सुकट, वेगवेगळ्या प्रकारचे. आणि खूप छान अशी थाळी लावलेली आहे, थाळी सिस्टीम केलेली आहे इथे आणि खूप आणि खूप टेस्टी आणि खूप छान लागत होती. गर्दीही तेवढीच होती आणि ते समोरासमोर लगेच असे फ्राय वगैरे करून देत होते. आता इथे जे आहे ना, इथे मटन दालचा मिळत होता आणि त्यासाठी खरंच खूप लाईन लागली होती. का थोडासा वेगळ्या प्रकारचा मटन दालचा, म्हणजे कसं आपण व्हेज दालचा तर खाल्लेलाच आहे, पण नंतर मटन दालचा होता आणि त्याच्यामुळे थोडीशी जास्त गर्दी होती. तर हा सगळा जो आहे तो नॉनव्हेजचा एरिया आहे आणि खूप खूप प्रकारची व्हरायटी होती इथे. सावजी चिकन, तुपातले चिकन, तुपातली बिर्याणी, खूप सुंदर असं होतं, मस्त आणि टेस्टलाही खूप छान होती, गर्दी होती. आणि आता जस्ट मार्गशीर्ष महिना संपलेला आहे, त्यामुळं आता इथे हलगीच्या तालावरती आणि हातवारे करून नावं ओळखणाऱ्यासाठी आहे पहा.
भीमथडी जत्रेमध्ये आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींसाठी महत्वाची सूचना आहे, कृपया सूचनाकडे लक्ष द्या. कृपया कचरा हा कचरा कुंडीतच टाकायचा आहे. आपण आपल्यासोबत आणलेल्या लहान मुलांची काळजी आपणच घ्यायची आहे. कृपा करून आपण आपल्यासोबत आणलेल्या लहान मुलांना कुठेही इतरत्र मोकळे सोडू नये.
ही जी कला आहे ना ती आता क्वचितच आपल्याला पाहायला मिळते शहराच्या ठिकाणी म्हणा. हां, गावाकडे ही कला आहे अजून आणि आपल्या भीमथडीसारख्या जत्रेमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. तर तिचा आनंद घेण्यासाठी तुम्ही नक्की एकदा भीमथडीला भेट द्या. अजून तिचा कालावधी पंचवीस डिसेंबरपर्यंत आहे. तर आता आपण पूर्ण भीमथडी जत्रा ही एक्सप्लोअर केलेली आहे. तुम्हाला यातलं काय आवडलं आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.